तर मी माझ्या वडिलांना सांगितलं होतं की पप्पा, आपण एक दिवशी वारीला येऊया. तर ते मला बोलले, अरे खूप गर्दी असते. तर मी बोललो, नाही नाही, आपण असं काहीतरी काम करायचं समाजामध्ये की आपल्याला पण तेव्हा तिकडे VIP entry मिळाली पाहिजे त्या वारीसाठी. पण I am very unlucky that my father is not with me today. ते म्हणजे I don't have any words left because I think माझे वडील माझ्यासाठी वडील नसून ते एक मित्र होते. आणि मित्र म्हणजे इन टर्म्स ऑफ बिझनेस म्हणा, इन टर्म्स ऑफ माझं बाकीचं कलाकार क्षेत्रातली कामं म्हणा, सतत ते जेव्हा हे बघायचे, सिरियल बघायचे, मला सांगायचे तू हे असं करून बघ किंवा तू तसं करून बघ, हे व्हेरिएशन दे. मग त्याच्यामध्ये पण त्यांनी कधी कमी सोडली नाही. तर I will always miss him, but I know that he is with me आणि ते इथेच कुठेतरी आहेत आणि मला बघतायत प्राऊडली किंवा माझ्याबद्दल बोलतोय माझा मुलगा. आणि तर ते म्हणायचे की तू ठीक आहे, तू ते कर, मी बाकीचं सांभाळतो. तर ती एक जाणीव मला कुठे ना कुठे असं वाटतं की कमीपणा किंवा आता ते आणि दररोज दिवसाला कमीत कमी 10 ते 12 फोन असायचे माझ्या फोनवरती, सतत काही ना काहीतरी किरकोळ कामासाठी वगैरे. पण मी जर कधी फोन उचलला नाही तर माझ्या ड्रायव्हरला ते फोन करायचे आणि ते काय म्हणून की जय जेवला का, किंवा जयने आज काय खाल्लं, त्याला चिकन मिळालं का, म्हणजे या सगळ्या गोष्टी. तर I think हे सगळे मी खूप मिस करतो की म्हणजे असं होतं की त्यांनी मला नेहमी एकच सांगितलं होतं की तुला जे करायचं तू ते कर, बाकी सगळं तुझे जी बाकीची कामं आहेत त्यासाठी मी आहे. म्हणजे मला कधीच त्यांनी असं जाणीव करून दिली नाही की की तुला हेच करायचंय किंवा तू इथे थांब, तू ते सोड आणि तू हे असं कर. नेहमी जर काय ॲडिशन आलं माझ्या लाईफमध्ये तर ते म्हणायचे की तू ठीक आहे, तू ते कर, मी बाकीचं सांभाळतो. तर ती
जय, पहिलं तर स्वागत आहे तुझं Star Media मराठीमध्ये. कसं आहेस पहिलं तर?
मस्त मस्त.
ओके, मालिका सुरू झाल्यापासून तुझी दमदार एंट्री तर प्रेक्षकांना तर आवडलेलीच आहे. तुला कसं रिस्पॉन्स येतोय, काय सांगशील त्याबद्दल?
I think response तर खूप छान आहे आणि लोकांनाही आवडतं आहे, कारण की मी जिथेही जातो, I think big बॉसमुळे तर मला बरेच लोक ओळखत होते, पण आता या मालिकेच्या माध्यमातून लोक आता ओळखायला लागली आणि त्याच्याबद्दल चर्चा करायला लागली. तर I think त्याच्यावरूनच कळतं की खरंच लोक एंगेज्ड आहेत या मालिकेमध्ये आणि लोक बघतायत आणि चांगला प्रतिसाद आहे. Because आपण फक्त TRP नंबर्समध्ये असतं, पण ॲक्च्युअल आपल्याला कधी कळतं की खरंच आपली मालिका लोक बघतायत ते म्हणजे जेव्हा आपण लोकांसोबत संपर्क साधतो. आणि ते I think गेल्या एक दीड महिन्यामध्ये मी जे काही लोकांसोबत भेटलोय, लोकांशी बोललोय, तर सगळ्यांकडनं एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. आणि ट्रॅकबद्दल जर म्हणायचं असेल तर I think initially it was a bang on, नंतर थोडंसं सॉफ्ट, आणि आता कुठेतरी असं मला वाटतंय की परत आपण म्हणतो ना की गाडी पटरी पे आ गई है. इन टर्म्स ऑफ आता एक एस्टॅब्लिशमेंट झालं आहे की ॲक्च्युअल नेगेटिव्ह किंवा विलन कोण आहे आणि तो काय करू शकतो आणि what are his intentions. तर ते I think या गेल्या 2-3 एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळतंय आणि I think पुढेही ते तुम्हाला बघायला मिळेल विथ मोर ॲग्रेशन, जे तुम्ही बऱ्याचशा रियालिटी शोमध्ये बघितलंय मला कसा ॲग्रेशन असतो, ते काय असतं.
नक्कीच तेही लुक आणि तेही ॲग्रेशन लोकांना आवडायचं म्हणून तुला तेव्हाही सपोर्ट करतात आणि आताही सपोर्ट करतात. बरं, आता वारीवरती म्हणजे सगळं माहोल आहे आणि तुमच्या मालिकेमध्ये सुद्धा शूट होत आहे, सो त्याबद्दल काय सांगशील आणि तुझं कधी वारीला जाणं झालंय का?
नाही रे, बट तुला म्हणजे माझं कधीच झालं नाही. इनफॅक्ट मी फक्त पंढरपूरला एकदाच गेलो आहे. बट जेव्हा मी पंढरपूरवरनं रिटर्न येत होतो तेव्हा मी माझ्या वडिलांना विचारलं, because वारी जेव्हा होते तेव्हा I think chief minister जे आहेत आपल्या महाराष्ट्राचे त्यांनाच तो हक्क असतो की पूजा करायची, if I am not wrong, बरोबर ना? तर मी माझ्या वडिलांना सांगितलं होतं की पप्पा आपण एक दिवशी वारीला येऊया. तर ते मला बोलले अरे खूप गर्दी असते. तर मी बोललो नाही नाही, आपण असं काहीतरी काम करायचं समाजामध्ये की आपल्याला पण तेव्हा तिकडे VIP entry मिळाली पाहिजे त्या वारीसाठी. पण I am very unlucky that my father is not with me today. But definitely जे मी एकत्र त्यांच्यासोबत मी ते बोललो होतो ते मी लवकरच कधी ना कधीतरी ते करीन की वारीसाठी मी स्वतः तिथे असेन माझ्या मम्मी आणि माझ्या बहिणीसोबत.
जे आताच तू बाबांचा विषय काढलास आणि काही दिवसापूर्वी बाबांचं म्हणजे आता नाही आहेत तुमच्यामध्ये, सो कारण कसं आहे की ते आधारस्तंभ असतात आणि एक स्ट्रॉंग पिलर असतात. काय सांगशील की किती उणीव भासते त्यांची आता?
खूप रे, म्हणजे I don't have any words left because I think माझे वडील माझ्यासाठी वडील नसून ते एक मित्र होते. आणि मित्र म्हणजे इन टर्म्स ऑफ बिझनेस म्हणा, इन टर्म्स ऑफ माझं बाकीचं कलाकार क्षेत्रातली कामं म्हणा, म्हणजे असं होतं की त्यांनी मला नेहमी एकच सांगितलं होतं की तुला जे करायचं तू ते कर, बाकी सगळं तुझे जी बाकीची कामं आहेत त्यासाठी मी आहे. म्हणजे मला कधीच त्यांनी असं जाणीव करून दिली नाही की की तुला हेच करायचं आहे किंवा तू इथे थांब, तू ते सोड आणि तू हे असं कर. नेहमी जर काय ॲडिशन आलं माझ्या लाईफमध्ये तर ते म्हणायचे की तू ठीक आहे, तू ते कर, मी बाकीचं सांभाळतो. तर ती एक जाणीव मला कुठे ना कुठे असं वाटतं की कमीपणा किंवा आता ते आणि दररोज दिवसाला कमीत कमी 10 ते 12 फोन असायचे माझ्या फोनवरती, सतत काही ना काहीतरी किरकोळ कामासाठी वगैरे. पण मी जर कधी फोन उचलला नाही तर माझ्या ड्रायव्हरला ते फोन करायचे आणि ते काय म्हणून की जय जेवला का, किंवा जयने आज काय खाल्लं, त्याला चिकन मिळालं का, म्हणजे या सगळ्या गोष्टी. तर I think हे सगळे मी खूप मिस करतो की सतत कोणतरी आपली विचारपूस करणं किंवा आपली काळजी घेणं. आणि इनफॅक्ट तो एक मेजर लॉस आहे आमच्यासाठी, म्हणजे ह्याच्यावर मोठा लॉस माझ्यासाठी काहीच नसू शकतो माझ्या पूर्ण लाईफमध्ये. तर I will always miss him. And त्यांनी माझ्यासाठी I think भरपूर करून ठेवलं इन टर्म्स ऑफ मॅच्युरिटी माझ्यामध्ये जी आली ती कम्प्लिटली माझ्या वडिलांमुळे. बिझनेस म्हणा किंवा ॲक्टिंग म्हणा, म्हणजे सतत माझे एक मेंटॉर म्हणून पण ते सतत जेव्हा हे बघायचे, सिरियल बघायचे, मला सांगायचे तू हे असं करून बघ किंवा तू तसं करून बघ, हे व्हेरिएशन दे. मग त्याच्यामध्ये पण त्यांनी कधी कमी सोडली नाही. तर I will always miss him, but I know that he is with me आणि ते इथेच कुठेतरी आहेत आणि मला बघतायत प्राऊडली किंवा माझ्याबद्दल बोलतोय माझा मुलगा. आणि या.
नक्कीच त्यांना प्राऊड फील होणार आणि ते तुझ्यासोबत आहेतच. जे कसं असतं की चांगलं सगळं चांगलं होत असताना एक चटका देऊन जाणारी बातमी येते. तुझं मालिका म्हणजे रियालिटी शो नंतर मालिका सुरू झाली. प्रोमो आल्यानंतर पप्पांनी दिलेली एक कॉम्प्लिमेंट पहिली.
जो पहिला लुक माझा रिव्हील झाला होता इन्स्पेक्टरचा याच्यामध्ये, तर माझे वडील गावाला होते महाडला, आणि तिकडनं त्यांनी माझ्या मम्मीला फोन करून सांगितलं, अरे काय मस्त हिरो दिसतो यार जय, म्हणजे so he was so impressed जेव्हा त्यांनी पहिल्यांदा तो लुक बघितला, तर युनिफॉर्ममध्ये तर काय मस्त दिसतोय आपला जय. म्हणजे सो मला ते कधीच एक कॉम्प्लिमेंट करायचे नाहीत किंवा मला फोन करून कधी सांगणार नाहीत, पण मम्मीसोबत हे सगळे कॉन्व्हर्सेशन त्यांचे सतत असायचे. Because आमच्यामध्ये तसं रिलेशन होतं ना की आम्ही कामाबद्दल जास्त बोलायचो, पण ह्या ज्या काही गोष्टी आहेत, तर मी जेव्हा माझे वडील गेले तेव्हा मी ही गोष्ट मम्मीला पण म्हटलं, काय करते मला कधीच असं स्वतःहून फोन करून बोलायचे नाहीत की अरे आज छान केलंस काम किंवा आज हे. ते सतत मला कुठेतरी असं दाखवायचे की तू इथे अजून चांगलं करू शकतोस. मे बी त्यांच्या अशा अपेक्षा होते की I should not be a better guy, I should be the best guy in the world, म्हणजे हे त्यांचे अपेक्षा होते. बट it's crazy यार, म्हणजे I don't know की कसं बोलू, म्हणजे याच्याबद्दल मला जास्त बोलायचं नाही आहे, कारण की मी परत त्या झोनमध्ये जातो, परत मी जे फोटोज बघायला लागतो त्यांचे आणि आमचे शेवटचे जे काही आम्ही मेमरीज एकत्र शेअर केलेले आहेत, it's very disturbing, but yeah.
नक्कीच जय, कारण ते जरी तुझ्या मागून जरी आईला तुझं सांगत असतील, सो तुला ते स्ट्रॉंग करणार होते, कारण ते दिसतच होतं, कारण आता त्याच्यानंतर तुलाही स्ट्रॉंग व्हायचं आहे.
Absolute
सो काय सांगशील की आता तू पूर्ण कुटुंबाचा भार तर तुझ्या अंगावरती आलेच असेल, सो ते कसं पेलतोयस?
करतोय. I think मी तेच म्हटलं ना की मी 17-18 वर्षाचा होतो तेव्हापासूनच वडिलांनी मला फायनान्शियल फ्रीडम वगैरे सगळं देऊन ठेवलं होतं की स्वतःचे डिसिजन स्वतः घेत होतो. मे बी ते आपण म्हणतो ना की आता जर मी काहीच करत नसतो किंवा आता जर मी कम्प्लिटली स्ट्रगल करत असतो कामाला घेऊन किंवा फायनान्शियली, तर मग it would have been very difficult for me. म्हणजे आत्ताची ही सिच्युएशन मे बी त्यांना लवकर जायचं होतं, त्यामुळे पहिल्यापासूनच मला तयार करून ठेवलं होतं की आज जर ही वेळ आली तर तुला सगळ्यांची जबाबदारी घ्यायची आहे. तर त्यांनी तसं पूर्ण काय म्हणतो म्हणजे तेवढं मला त्यांनी स्ट्रॉंग करून गेलेत की आज मी माझ्या आई वडिलांची, आई सॉरी आईची, बहिणीची, माझ्या आजी आजोबांची सगळ्यांची काळजी घेऊ शकतो.
नक्कीच त्यांचे आशीर्वाद तुझ्यासोबत असणारच आहेत पुढपर्यंत. सो जय, काय सांगशील आता वारीचं सुद्धा सुरू आहे आणि तुझी आणि विशालची टफ फाईट पाहायला तर मिळतेच आहे प्रेक्षकांना. सो बिग बॉसच्या घरात ही पाहायला मिळत होती आणि इथेही तशीच रंगणार आहे का, किंवा त्या व्यतिरिक्त अजून काही?
ॲब्सोल्युटली. इथे तर आता स्क्रिप्ट पण आहे ना, तर त्याच्यामध्ये अजून मिर्च मसाला ॲड होतोच आणि मग ते लोकांसमोर येतो. तर जी काय ओरिजिनल टशन आहे प्लस मिर्च masala is equal to the perfect combination of a curry.
तरी सुद्धा त्या घरून बाहेर आल्यानंतर तुमची किती मैत्री झाली, काय सांगशील? कारण प्रेक्षकांनी ते
मैत्री तर भन्नाट आहे, because आम्ही रूम पण एकच शेअर करतो. आता इथे मेकअप रूम वगैरे आम्ही एकच शेअर करतो, तर आमचा टाइमपास, मस्ती, मजा ते चालूच असतं कंटिन्यूस. कारण की तुला तर माहिती आहे, म्हणजे बिटवीन सीन्स जो का टाईम असतो तास सव्वा तास, त्याच्यामध्ये मग आमची धमाल चालू असते.
So thank you so much Jay, आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
काही नाही, जसं भरभराट प्रेम मला आत्तापर्यंत देत आलात त्याच्याहून जास्त मी एक्सपेक्ट करतोय, थोडंसं जास्त. तर ते थोडंसं जास्त तुम्ही जर दिलं तर आमच्या सिरियलला ते खूप फायदा होईल आणि मजा येते काम करायला. तर असंच देत राहा प्रेम आणि धमाल करू, मजा करू आणि आम्ही तुमच्यासमोर अजून काही काही नवीन गोष्टी घेऊन येत जाऊ.